नमस्कार, मी आज आहे ना सुरणाचे काप बनवणार आहे. हे बघा, आता कापायचे, सोलायचं, नंतर बनवायचे. असे पातळ कापायचे एकदम असे, हे बघा, आणि सोलून घ्यायचे कापून झाल्यावर.
अगोदर सोललं तरी नाही चालणार?
चालतो.
हां, नाही कोणाला अगोदर सोलायचं असं सोलून घ्या, पण हे असं सोपं पडतात.
असं एकदम पातळ कापून घ्यायचे.
हां, मग सोलायला बरं पडतं.
हे उकडायचं नाही ते. आपण कोण चिंचाच्या पाण्यात घालतो, आम्ही याचा आहे आगळ आहे ना कोकमाचा, त्याच्यात ठेवायचं ते आधी सोलून.
हां, कोकम आगळ ती दाखवल्यानंतर.
हां, आधी कापून घ्यायचं सोलून.
हां, आधी कापून घे, असे सारखे करून घ्यायचे. काही लोक वेळीवर कापतात.
मी सुरीन कापते, मला विळीवर नाही येत, येत म्हणजे कसं जमत नाही एवढं पटापट कापायला.
त्याला हे असे एक एक सगळे काप करून घ्यायचे.
नंतर दाखवते मग पुढची प्रोसेस.
हां,
हे बघा, कोकमाचा आगळ, कोकम कोकम तुम्ही चिंचचा कोर पण टाकू शकता,
कोकम आगळ आहे ते. हां, हे कोकम. हां, चिंचेच्या कोळामध्ये पण.
कारण ह्या कसा चुरण त्याला तर थोडी खाज असते, ते आपण ह्याच्यात बुडवलं ना थोडा वेळ ठेवायचा ह्याच्यात बुडवून, आंबट त्याची खाज जाण्यासाठी.
हां हां, म्हणजे खाज जाते थोड्या प्रमाणात, असं सगळ्या त्याच्यामध्ये खाज नसते, काय जरा जास्त म्हणजे.
कुठल्याला असते, ताजा असला ना मग असते. तर आता आपण म्हणजे काय गावचा नव्हे, इथला बाजारचा आणलेला आहे ना, मार्केटचा आहे हा.
हां, मार्केटचं आहे हे. थोडा वेळ चिंचेच्या पाण्यात किंवा चिंचेच्या कोळामध्ये किंवा हे कोकम आगळमध्ये ठेवायचे बुडवून ते काप.
ह्या कोकमाचा आगळ, कोकम आगळ असं नंतर बनवायचं.
हां, चांगलं ते आगळ चांगलं लावायचं त्यांना, कापांना लागलं पाहिजे ते.
मग लागलं पाहिजे असं रुंद घ्यायला होतं ताट नाही, आपण हे घेतलं.
कोकम आगळसुद्धा मार्केटमध्ये मिळतं, पण हे आमच्या गावचं आहे.
ह्या बघा, ह्या गावठी आहेच. आता थोड्या वेळ ह्याच्यात हे ठेवणार असे आणि मग काढून त्याला घेणार.
ठेवणार. हां, नंतर ते दाखवूया सगळं.
बस. हे बघा, चुरणाचं काप मी ह्या आगळमध्ये टाकून ठेवलं होतं ना, ते आता ह्याच्यात काढून घेणार.
हां,
मसाले लावायचे ह्याच्यात काढून.
किती वेळ ठेवले आपण याच्यात?
ह्याच्यात आता तरी 15-20 मिनटं झाली.
हां, नाही, 10 मिनटं ठेवली, 10 मिनटं पुरेशी.
कारण थोडी खाज असते त्याला ना, म्हणून याच्यात आंबट टाकून ठेवायचं आंबटात. आता ही हळद पावडर,
हळद.
ह्या घरगुती आमचा तिखट मसाला, हे मीठ, ही लाल काश्मीरी पावडर, काश्मीरी मिरचीची, आणि ही धना पावडर.
म्हणजे तुमचे ते किती काप असतील त्यानुसार टाका.
काय तुम्ही टाकायचं तेवढं टाके, ते मसाला टाकलं तरी काय ते जास्त असलं जास्त टाकायचं आपण.
हां, किती मसाले टाकले ना, जास्त जास्त असतील तर जास्त टाका.
हे काप आहेत ना त्यानुसार लावायचं या सगळं.
हां, त्यानुसार ते ॲड करायचे मसाले.
बस झालं आहे.
ते लावून ठेवायचे. किती वेळ ठेवायचे?
आता 5-10 मिनटं ठेवायचं आपण, मग बनवायला घ्यायचं.
हां, कारण ते मसाला लागला पाहिजे आतमध्ये.
मसाला लागलं पाहिजे याला ना हे सगळे. हे आता रवा घेते मी ह्याच्या लावायसाठी. 2 चमचा रवा घेतला, 2 चमचे तांदळाचं पीठ आहे. याच्यासाठी ह्याच्यात तिखट टाकायचं थोडं, घरगुती आपला मसाला, लाल तिखट.
तिखट मसाला आहे तो, पावडर नाही.
आणि हे मीठ, बस. हे थोडं मुरलं म्हणजे नंतर आता हे फ्राय करायचे. हे आता चांगलं मिक्स करून घ्यायचं एकजीव करून. ह्याच्यात हे घोलवायचे. नाही आपलं काप सुरणाचं तयार झालं ना, तयार केलं मग अशी, ते आता मी फ्राय करून घेणार याच्यावर, ह्या फॅनवर. पॅन ठेवला आहे, तेल टाकलं, गरम होऊ दे चांगलं.
तेल आपल्याला जास्त नाही टाकायचं आहे, म्हणजे डीप फ्राय नाही, शॅलो फ्रायच करायचं आहे.
नाही थोडं थोडं तापलं पाहिजे थोडं,
ते जरा जास्त पडलं होतं इथं.
जास्तच पडलं आहे, पडू दे.
जास्त झालं आहे.
तापलं.
हे बघा, ते रवा पीठ घेतलं ना मी, त्याचा वळून हे फ्राय करायचं, शालो फ्राय.
हे सगळे असे लावून ठेवायचे, बरं पडेल.
एकदम राहणार नाही, पॅन लहान आहे ना.
हां, आपण 2-3 बॅचमध्ये काढूया.
हां, अजून एक राहील इकडे थोडं. आता ह्याच्यावर थोडं पाणी मारायचं जरासं.
पाणी मारायचं म्हणजे सांभाळून मारा.
मग असा
हां, कारण तेल असतं याच्यात.
आणि हे बघा परतून घ्यायचे
झाले हां, 2-3 मिनटं झालीत. आता हे परतायचे परत.
असे
हे बघा कसे झाले, मस्त होणार ते.
कुरकुरीत होतील.
तुम्ही ब्रेड क्रमसुद्धा वापरू शकता रव्याऐवजी.
काही वापरलं तरी चालतं.
हां, किंवा हे काय ते आपले सोयाबीनचे बारीक करून सुद्धा वापरू शकता या पिठामध्ये तांदळाचे.
आता परत 2-3 मिनटं आणखी झाकून ठेवायचे, झाकण.
हे झालेत आपले. हे पहिली बॅच रेडी झाली आहे.
हां,
किती मस्त दिसतात बघा, अगदी मच्छीसारखे.
हे बघा, दुसरं टाकायचं,
दुसरी बॅच
थोडं तेल टाकू दे परत मला.
कसे जरा आपले जास्त तेल झालं होतं.
हां, आता बरोबर टाकले,
असं हलवून घ्यायचं म्हणजे पॅनला सगळं लागतं.
एवढा लागतं एवढं.
आता हे दुसरे तयार करले.
सोनल आमची परत आज गेली अंधेरीला. होय, सुट्टी आहे ना उद्या हर्षलला, उद्या येईल.
आता शिवजयंती आहे,
ते सुट्टी आहे, तर पाणी मारायचं थोडं.
लगेच झाकण ठेवायचं, लगेच ठेवायचं झाकण ते.
हे बघा, चुरणाचं काप आपले तयार झाले आता, कुरकुरीत झाले एकदम. हे बघा, कुरकुरीत मस्तपैकी. कसं झालं ते सांगा मला, कमेंट करून सांगा कसं झालं.